वडखळ अंगणवाडीत पोषण आहारातील उंदीर प्रकरण आदिती तटकरेंना विधानसभा अध्यक्षांनी धरले धारेवर. पोषण आहारावर आमदारांचा सभागृहात प्रश्न, दोषींवर कारवाईचे आदिती तटकरेंचे आश्वासन. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. पेण तालुक्यातील पडखळ ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी क्रमांक तीनमध्ये बालकांसाठी घरपोच वाटप करण्यात येणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन या पोषण आहाराच्या पाकिटामध्ये अठ्ठावीस जानेवारी रोजी मृत उंदीर आढळून आल्याच्या घटनेवरून बुधवार दिनांक बारा विधानसभेत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना आमदारांसह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी धारेवर धरले. आमदार विजय वडेट्टीवार, आमदार विश्वजीत कदम, सरोज अहिरे आदी आमदारांनी या गंभीर प्रश्नावर प्रश्नांची सरबत्ती केली. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर म्हणाले की, लहान मुलांच्या आरोग्याचा गंभीर विषय आहे. राज्यात अशा तक्रारी कुठे ना कुठे होत असतात. तुमचा विभाग साधारण ठेकेदारांना पोषण आहार वाटपाचे काम देतात, त्यामुळे अशा तक्रारी येतात त्यांना त्यांची नावे ब्लॅकलिस्ट झाली तरी फरक पडत नाही. त्याऐवजी मोठ्या नावाजलेल्या कंपन्यांना पोषण आहारा वाटपाचा ठेका दिल्यास ते काळजीपूर्वक वाटपाचे काम करतील. शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी असे निर्देश विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी दिले. पोषण आहाराच्या पाकिटामध्ये मृत उंदीर सापडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरीही सरकारी प्रयोगशाळा नमुने तपासण्यास नकार देताच आपण या प्रकरणी कोणाला दोषी धरणार असा सवाल आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला. बाल हक्क समिती अध्यक्ष असताना महाराष्ट्रातील सात जिल्ह्यात केलेल्या दौऱ्यात शालेय पोषण आहाराच्या संबंधी हजारो तक्रारी प्रकट झाल्या. यामध्ये महाराष्ट्र स्टेट कन्झ्युमर फेडरेशन ही संस्था दोषी आहे. याबाबत शासनाला आम्ही शिफारस करून सुद्धा अद्याप कारवाई झाली नाही हे असे आमदार सरोज अहिरे म्हणाल्या. मंत्री आदिती तटकरे विभागादी बाजू सावरत म्हणाल्या की, अठ्ठावीस जानेवारीला वहकळ येथील अंगणवाडी येथे मृत उंदराचे अवशेष असलेले एक पाकिट सापडले. त्याचा सरपंचासमोर पंचनामा करून ते पाकिट तपासणीसाठी मुंबई पुण्याच्या प्रयोगशाळेत पाठवले होते. अहवाल प्राप्त झाला आहे. याबाबत स्वतंत्र समिती नेमून चौकशी केली जाईल. यात जे दोषी यात जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन महिला व बालकल्याण मंत्री तथा रायगड पालकमंत्री आदिती तटकरे यांनी दिले.